अवचितवाडी.
झाले आईला काय माणसं नाहीत गावात भाऊ आता.
चला.
काय गडबड एवढी?
काय नाही, ते धन्याने मिरच्या आहे, गिरणी चालवलं दळायला.
धने मिरच्या खोबरं मसाला काय?
हा मसाला आहे, गिरणी जायचं दळायला आता.
एवढं काय आला?
कार्यक्रम आहे ना.
कशाचा?
अ, परवा तंदुरी आहे नांदेडला पिराची.
अयो अयो, म्हणजे आपल्या त्या कंधारची का?
हा, मग त्याची तयारी चालू आहे.
अय, झाल्या कंधारच्या पिराला आपण गेलोच नव्हतो का?
हा.
हा मागच्या वेळेस मग काय मजा येते येड्या.
हा. लय माझी येते.
हा
तुम्ही होते भाई?
मग
बरं, निमंत्रण दिले गावात सगळे?
नाही, माझ्या तर नाही, ते deputy त्यांचंच आमचं ते आपलंच आहे मसाले बिसाले.
असं आहे होय?
हा.
बर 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 चाल.
ये.
चला येऊ का?
हा ये. झाल्या, तुला आलं का रे निमंत्रण?
नाही बुवा.
आयला मला नाही बोलवलं राव. कसे बोलवते ना आपल्याला झाल्या.
काय झालं?
हा अरे मागच्या वेळेस आपण त्या कंदूरच्या वेळेस किती धिंगाणा घातला. तुला म्हणलं होतं मापात पी मापात पी, अरे पार त्या भाजीत तोंड बुडू बुडतोय हाल.
गप्पा श्याम्या, तूच भरीत होता मला पॅक तो तो पिफी झाल्या तुला काय नव्हत, त्याच्यामुळे पडलो तुम्ही.
काही नको बोलू, मी मापात होतो पण तू सटकला ना. आता मला सांग कस काय बोलते, किती मजा असते रे त्या कंधारच्या पिराच्या तिथं. तुला सांगतो जायचा एक दिवस दोन दिवस तिथं बोकाड खायची मजा. पण मला नाही वाटत ह्यावेळेस आपल्याला deputy नेतील म्हणून.
लय कचून मटण वाढीत तरी deputy.
हा ना,
तशी माझ्या कुठंच येत नाही बरं का श्याम्या.
खरंच नाही.
खा खळगुट खा खळगुट कुठे गेलं तरी.
बघू आहेत अजून दोन दिवस. हा दिलं दिलं निमंत्रण आपल्याला.
सांगते.
चल बघू.
रसली.
अय, जरा पुढं बघ, माणसं बिनसं काही दिसतात का नाही तुला?
बोला ना, काय म्हणता?
कुठे गेली होती?
अहो, काम होतं माझं बाहेर जरा.
ए तुला डेप्युटीचं निमंत्रण आलं का?
हा आला होता ना त्या ताईंचा फोन.
बघ सगळ्या गावाला निमंत्रण दिले पण आपल्याला अजून सांगितलं नाही माणसाने.
अहो तुमचं तर काही पण असतं. अहो पण एवढा लांब मी सांगा बरं कसं काय जाणार एकटी?
नाही नाही, बाया माणूस कसा जाऊ शकतो?
मग मी त्यांना म्हटलं मला काय जमणार आहे, ताई म्हणे तू टेन्शन घेऊ नको, मी डब्यामध्ये तुला पार्सल घेऊन येते येताना. मला तर त्यांना माहिती काळीज लय आवडतं ना म्हणून.
हा, तू बरोबर आहे.
बरं जाऊ का मी, मला लय काम आहे.
हा
हा ये ये.
हा.
बघितलं का जाल्या?
हा
हा म्हणजे गावात निमंत्रण सुरू झाले पण आपल्याला काही निमंत्रण नाही वाटतं यावर्षी.
देतीन देतीन देतीन.
हम्म शेवटी सांगते नाही एखादी आहे की नाही?
हा.
बघू वाट आहे की नाही?
हा.
पण लय मज्जा रे. हा
deputy आले.
राम राम मंडळी. दत्त भाऊ, अं, परवा दिवशी कंदुरीचा कार्यक्रम आपला नांदेडला, कंधारच्या पिराचा बरं का? नक्की यायचं कंदुरीला बरं का भाऊ? तू पण ये बाळू भाऊ, नक्की. हा दरवर्षीप्रमाणे आपलं नेहमी सारखं आवर्जून या.
येते ना आपल्याकडे आता.
आले श्यामे, आले आले आपल्याकडे आले.
गप्पच गप्प.
बसले का बरोबर?
हा
ए, अरे काही बोललीच नाही आपल्याला.
आयला डोळा डाव देऊन गेले.
त्या दत्तू भाऊला निमंत्रण दिलं, त्या भाऊला निमंत्रण दिलं, हा आणि आपल्याला वाटलं आपल्याला बोलूच पण नाही रे.
हा हा ना.
पण आपण तरी कोणत्या तोंडाने म्हणावं त्यांना आता आम्हाला येऊ द्या म्हणून.
नाही नाही म्हणायचं नाही, ते बळच ला माग लागल्यावर नाही करायचं.
हा मग बघ ऐका, बघ तिकडं बघ, ऐका तिकडं त्या आबाला सांगितलंय
काय तो का आसऱ्याला सांगत येत.
बघ. मग म्हणजे ते ना आज पूर्ण निमंत्रण देऊ राहिले, पण आपल्या जवळून गेले पण बोलले नाही झाले आपल्याला. आता नाही सांगणार आपल्याला, हुकला आपलं.
हा गाडीला चिकटून जायचं का रे?
ए येडाबेडा झाला काय तू? असलं नाही भाऊ आपण. हा निमंत्रण नाही कसं काय जायचं बळच?
त्यांना म्हणायचं तुम्ही विसरले आम्हाला सांगायला नको.
हा गणगणित असतं माणसाच्या, आपण नाही. आपल्या जवळून गेले, आपल्या समोर सांगितलं, पाठीमागे निमंत्रण दिलं का नाही आता? पण बोलले का आपल्याला शब्दांनी? भाऊ आपल्याकडे पाहिलं सुद्धा नाही. नाही तर कमी कमी म्हणत असेल श्याम्या काय बसला, जाल्या काय बसला असं म्हणत असते ती. पण आज पाहिलं का तू, म्हणजे नजर चुकून गेली आपली ती.
काहीतरी करीत असते तरी श्याम्या ते माझ्या जिभेला आता पाणी सुटायला लागलं.
हा ना माया वीरे झाल्या deputy आले समोरून, शंभर टक्के निमंत्रण देत आपलं.
हा आले गाड्या. हा
अरे काय जोडगोडी, नमस्ते.
नमस्कार, काय चाललंय deputy? लयच गणगणित दिसता.
काय नाही, कुठे येणार आता?
काय नाही, आता पारव बसलो म्हणलं चला आता जाऊ.
हा का? बघ काय चाललंय जालू भाऊ, काय चाललंय जालू भाऊ?
हा
दारू सोडण्यापासून सुधारला पण
हा मग
मग
<laughs> आहे की नाही?
एकदम मजेत तुम्हाला सांगतो.
हा
आणि आता काही निमंत्रण निमंत्रण चालू झाली,
बरं झालं, बरं झालं.
हा
कंदुऱ्या चालू झालेत ना, त्याच्यामुळे काय मजाच मजा आहे आता.
हा हा हा
लय वाढीत लोक बी रे, पार माय येतोर वगळू येतो.
हा मग मनापासून deputy मागच्या वेळेस आपण प्रभाकर काळे मामांच्या कंदुरीला गेलतो, काय स्वादिष्ट भाजी केली होती तुला सांगतो.
हा मग नादच नाही
नाही, त्यांची कंदुरी बी भारी असती, त्यांचा काय विषय नाही.
ये नाथ खोळा. हा दोन बोकडं असते म्हणजे खायला पीस बीस असं काही नसतंय, किती खा म्हणून
हम्म नाही, तो माणूस बी दिलदार आहे, तसं काय नाही. हा
का.
हा दिलदार म्हणजे विशेष नसतो काही. हा किती खा तुम्ही.
हम्म
प्रभाकर काळे मामा म्हणजे लय मोठं मन.
हम्म
हा तुम्हाला सांगतो म्हणजे दानत लागते माणसाची.
हम्म
तेवढं आहे.
माणसाकडे मस्त पैसा असतो कोणाकडे बी, पण दानत हा
पैसा लय बोलायला बी बोलीला पाहिजे माणसांनी, नाही तर माणसं मग
नाही, त्याला कष्ट आहेत रे, त्याला बी माणूस बघत सोपं नाही त्या गोष्टी त्या.
हाय ना हाय ना हाय ना, खरं खरं खरं. गावात इज्जत देते,
मग
हा
निमंत्रण देते म्हणजे काही थोडं आहे का?
मग
बरं जाऊ का, तुमचे चालू द्या बडबड कवर बी, मला अजून लय कामं पडलेत, मला उद्यापर्यंत सगळे काम आवरायचे.
होय झाल्या कंदुरीचं नाव काढून दे बी माणूस आपल्याला निमंत्रण द्यायना रे.
हा मला ते पाणी आटत चाललं माझ्या तोंडाचं, तरी सांगा नाही माणूस.
फक्त तोयामुळे झालं हे सगळं.
गप आहे तुझ्यामुळं झाले श्याम्या.
मग झाले पाहिलं का ह्यो माणूस?
हा बघ ना सगळ्या घराला आमंत्रण देते राव. चल ठीक आहे.
ए ठीक आहे, झाली तयारी सगळी?
चला. हा झाले आता, टेम्पोन ते भरलाय, बाया द्यायला ते पुढं.
हा होय.
बिर्याणी बी करणार आहेत
तंदुरीला एवढं बिर्याणी असते होय.
मग रस्सा
हा याचा बोतड्याचा रस्सा आणि याचा बोतड्याचा ती काय म्हणते ते तव्यावर ते भाजीत नाही त्याचे.
सुक उकर
हा उचर उचर ते.
होय.
हा
पाहिला मजाची.
मग आताच तोंडाला पाणी सुटलंय, त्या डिझाईन ते ताव मारीन असं झालंय आता.
हा ना,
हा चला येऊ त्या ते पाहुणे बरोबर जायचंय.
हा होय.
बर.
चला.
हा
ए जाल्या, अरे चल ना.
हा हे श्याम्या, तिकडे जाऊन डोकायचं का रे डेप्युटीच्या तिथं? सांगितलं तर सांगितलं आमंत्रण.
होय असं म्हणतो.
हा हा चल.
बरं चल बघू डोकून.
हा
याची नीट घडी घाल बरं का, आणि याला घडी घालून याला दोरीनं बांध.
हा
ह्यो खाली नाही टाकायचं का? चल तुला सांगतो काय करायचं ते. वस्तू भांडारमधून राहू दे ते, चल.
ते लहान ना.
वस्तू भांडारमधून बरोबर दहा गाद्या घ्यायच्या आणि त्याच्याकडूनच चादरी घ्यायच्या, वीस पा वीस चादरी, गारठा जास्त आहे त्याच्यामुळं सगळ्या गाद्या गाडी आल्याबरोबर गा आधी आथरायच्या आणि त्याला म्हणा पाचच जार दे, तिथं आपण जार घेणार आहे देवापाशी नांदेडला.
हा हा मग ते वस्तू भांडार ते रवी भाऊ फोन केलेला आहे का?
रवी भाऊला सांगितलंय मी कालच, आणि त्या रवी भाऊला बी निमंत्रण सांग, त्याला म्हणा तुम्हाला डेप्युटीनं नक्की बोलिलंय बरं का.
हा बरोबर
आणि ही काय कर, ही गोणी घे इकडे, चल ही तिथे ठेव. आणि याच्यामध्ये ना याची दुसरी गोणी काढ आणि याच्यात एक गोणी कांदा घे, तिथं कांदा लागन कापायला आणि मसाल्याला. चल.
बरोबर.
तिकडे गेले श्याम्या, आवाज देऊ का का रे?
नाही आवाज नको देऊ झाले.
हा
आता लई लापटवाने झाला, आपण फार दारात आलो त्यांच्या गेटवर तरी त्यांनी आपल्याकडे लक्ष नाही दिलं. पाहिलं ना तो, तुला आठवतं का मागच्या वर्षी सगळे भांडाराचे कामं म्हणजे गाद्या घ्यायच्या, जार घ्यायचे, हे ताडपत्र घ्यायचे, सगळं आपल्याला सांगितलेलं होतं.
हा
यावेळेस त्यांनी काम सगळं दिग्याला दिलं, म्हणजे याचा अर्थ आपल्याला नाही बोलवणार ते आता. जाऊ दे आता, आशा सोडून दे. तू पाय सकाळपासून आपण वाट पाहतो, संध्याकाळी दिवा लागण्याची वेळ झाली, त्यांची जायची तयारी झाली तुला सांगतो, पण तरी आपल्याला बोललं नाही. जाऊ दे चालू, नको वाईट मानून घेऊ आता.
चल.
हा दे सोडून विषय. झाले सकाळ झाली रे, मला तर रातभर झोपच नाही आली भाऊ.
माझ्या स्वप्नातच बोकड्या आलता.
हा
हा इवळत बी होता मी.
हे अरे जालू श्यामा, अरे असे काय बसले? आटापलं नाही का तुम्ही?
कशाला?
तुम्हाला यायचं नाही का?
कुठं?
अरे त्या डेपोटीची कंदुरी आहे ना.
हा
ते नाही आम्हाला थोडं काम आहे त्यामुळं आम्ही नाही काय. तुम्ही
मी म्हणलं तुम्ही आटापला असेल, चला तुम्हाला घेऊन जावा सगळं. हा हा हे काय deputy मी तयार आहे.
आवरलं का? बरोबर, टेम्पो आहे त्या तिथे लावलेला, बसा.
बर चालतंय चालतंय.
हा आणि काय हे काय म्हणे हो, तुम्हाला यायचं नाही का कंदरला यायचं का?
कुठं यायचंय?
म्हणजे आम्ही होय, तुम्ही कुठं आम्हाला निमंत्रण दिलं?
या चार दिवसापासून तुमची मजा घेतली आणि नालायक हो, डेप्युटीची कंदरी तुमच्या दोघाशिवाय होईल का?
आयो,
खरं होय.
मी तुमच्यापासून अटकून जात होतो, तुम्हाला त्याच्यामुळे अटकून आपलं मजा करायची होती. माझी कंदुरी आणि तुमच्याशिवाय होईल का? मागच्या वेळेस तुम्ही मला तकलीफ दिली, पण अरे बाद राहो, तकलीफ झाली तरी तू जेव्हा भावाचे मित्र आहेत तुम्ही माया.
नाही हो deputy, डोळ्यातच पाणी आलं बाबा. नाही आम्ही या वर्षी नाही चूक करणार.
हा
हा
हा गाडीवाल्याचा फोन आला काही नाही उशीर झाला म्हणून.
हॅलो, अरे हाय ते की श्यामला त्यांना आणायला आलं, त्यांची मजा केली ना. बरोबर, तू गाडीत बस आणि सगळं गाडीत ठेव. हा तुम्ही बाया बाया माणसं ते बसा सगळे. हा एक टेम्पो आहे इकडं.
मला जागा नसली तरी मी वर बसेन.
कुठं?
हा आणि deputy मागच्या वेळेस सारखं चूक नाही करणार आम्ही. हा
बरं बरं चालतंय. नाही सगळं प्रमाणात करा, एन्जॉय करा, पण सगळ्या प्रमाणात.
म्हणजे एन्जॉय करायचं
घ्यायचं का दोघांना घ्यायचं का मग या?
deputy.
चला चला चला.
चला चला.
चल चल.